मित्र हो नमस्कार, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपला जो विषय आहे हा आहे विहिर पुनर्भरण. आपल्याला माहीत आहे की दरवर्षी पाऊस पडतो, पडलेलं पाणी निघून जातं आणि पुन्हा उन्हाळ्यामध्ये आपल्या विहिरीला पाण्याची टंचाई येते. मग आपण आपली जी विहीर आहे ही जर पावसाळ्यातच ॲटोमॅटिक पुनर्भरण केली तर उन्हाळ्यात आपल्या विहिरीला पाणी नक्कीच राहणार. तर याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर मित्र हो, काय आहे विहिर पुनर्भरण? आता आपल्याला इथं चित्र दिसत आहे, ही आपली विहीर आहे आणि विहिरीमध्ये इथं पाणी पडत आहे. तर पाणी कुठून पडत आहे? तर या बाजूला एक खड्डा आहे, त्या खड्ड्यातलं पाणी ह्या दुसऱ्या खड्ड्यामध्ये येत आहे आणि या खड्ड्यातून बरंच काही या खड्ड्यामध्ये टाकलेलं आहे, दगड गोटे वाळू दिसत आहे आणि हे पाणी खाली विहिरीत येत आहे. तर याला म्हणतात विहिरीचं पुनर्भरण. म्हणजेच जे पडणाऱ्या पावसाचं पाणी आहे हे बाहेरून जे वाहून जातं पाणी, त्यातील काही पाणी आपल्या विहिरीच्या कोणत्या ना कोणत्या तरी अवतीभोवती साचत असतं. तर ते साठलेलं पाणी योग्य फिल्टर करून विहिरीत घेणे याला सोप्या भाषेत विहिर पुनर्भरण असे म्हणतात. तर आपण समजून घेऊया ही संकल्पना काय आहे. तर मित्रांनो, विहिर पुनर्भरण अतिशय सोपी संकल्पना आहे आणि प्रत्येक शेतकरी ज्यांच्याकडे विहीर आहे तो शेतकरी विहिर पुनर्भरण घरच्या घरी करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला विहिर पुनर्भरण करण्यासाठी आपली जी विहीर आहे त्या विहिरीच्या आता इथं आपण बघू शकतो की एक खड्डा केलेला आहे इथं आणि त्या खड्ड्यातून कुठेतरी पाणी समोर दगड गोटे टाकून पाणी काढलेलं आहे. तर ती ही विहीर आहे. तर हा जो खड्डा आहे ह्या खड्ड्यातलं पाणी फिल्टर होऊन ह्या दुसऱ्या खड्ड्यात जातं आणि या खड्ड्यातून पाणी समोरच्या विहिरीमध्ये जातं. तर आपण इथं ह्या चित्राच्या माध्यमातून समजून घेऊया. शेतकरी बंधूंनो, ही आपली विहीर आहे आणि विहिरीच्या बाजूनं एक कुठेतरी ओघळ गेलेली आहे. म्हणजेच पावसाळ्यात जेव्हा पाऊस पडतो तेव्हा कुठेतरी पाणी साचतं. तर ह्या भागात पाणी साचतं तेव्हा आपल्याला काय करायचं आहे की आपल्या विहिरीपासून एक अंदाजे 50 फूट अंतरावर एक खड्डा खोदायचा आहे. त्या खड्ड्याचं आकारमान आहे 3 मीटर लांब, म्हणजे 10 फूट बाय 10 फूट आणि 6 फूट खोल असा खड्डा खोदायचा आहे. तो खड्डा खोदल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये जो बाहेर कुठेतरी पाणी आहे त्या पाणी आपल्या खड्ड्यामध्ये आलं पाहिजे, यासाठी 3 फुटाचा चर खोदून त्या खड्ड्यात पाणी घ्यायचं आहे. आता या खड्ड्यात टाकायचं काय, तर या खड्ड्यात अशा प्रकारे आपल्याला हे दगड गोटे जे मुख्यतः असे मोठाले दगड आहेत किंवा असे गोटे असे टाकून हा खड्डा भरायचा आहे. आता हा खड्डा भरल्यानंतर परत आपल्याला या खड्ड्यातलं पाणी दुसऱ्या समोर काढायचं आहे. एक त्याच्यासमोर खड्डा घ्यायचा आहे. आता या खड्ड्याचं आकारमान किती आहे, तर याची लांबी आहे 6 फूट बाय 6 फूट आणि 6 फूट खोल. आता जेव्हा पाऊस पडेल तेव्हा पावसाचं पाणी या खड्ड्यात येईल. या खड्ड्यात पाणी आल्यानंतर जो पावसाचं पाणी कसं असते, गाळयुक्त असते आणि गाळयुक्त पाणी या खड्ड्यात येईल. इथं गाळ थोपल आणि फक्त पाणी या समोरच्या खड्ड्यात जाईल. आता या खड्ड्यामध्ये पाणी आल्यानंतर आता हा जो खड्डा आहे याला सोस खड्डा आपण असं म्हणतो. आता आपण इथं बघू शकतो, हा पहिला खड्डा, या खड्ड्यातलं पाणी या दुसऱ्या खड्ड्यामध्ये येतं. हा खड्डा करते वेळेस थोडीशी काळजी घ्यायची असते. हा खड्डा विहिरीपासून फक्त एक 12 ते 15 फूट अंतरावर आपल्याला घ्यायचा असतो. तर हा जो खड्डा आहे हा खड्डा 2 बाय 2 मीटर आकारमानाचा असतो आणि खड्डे खोदल्यानंतर त्याच्या खड्ड्याच्या तळापासून ते विहिरीपर्यंत म्हणजे जो पाईप असतो आपला तो 20 फुटाची आपली पाईपची छडी असते, तर ती छडी आपल्याला 6 इंची आकारमानाची किंवा 4 इंची PVC pipe टाकायचा आहे. आता हा जो खड्डा आहे हा खड्ड्याच्या तळाशी पाईप टाकायचा आहे आणि सुरुवातीला खड्डा भरतो वेळेस आपल्याला इथं काय टाकायचं आहे तर एक छोटाले असे गिट्टी टाईपचे दगड टाकायचे आहेत बारीक बारीक. त्यानंतर पुन्हा काय टाकायचं आहे तर बारीक रेती टाकायची आहे. त्यानंतर अशी विटाचा चुरा आणि या प्रकारे अशी वाळू वगैरे टाकून आपल्याला हा खड्डा भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, जेव्हा पावसाळ्यामध्ये पाऊस पडेल तेव्हा काय होईल तर पाणी या पहिल्या खड्ड्यामध्ये येईल. पहिल्या खड्ड्यामधलं पाणी या पाईपच्या चराच्या माध्यमातून दुसऱ्या खड्ड्यामध्ये येईल आपल्या, आणि दुसऱ्या खड्ड्यामधून पाणी आल्यानंतर पाणी इथं फिल्टर होऊन शुद्ध पाणी आपल्या या पाईपच्या माध्यमातून विहिरीमध्ये पडेल. आता याच्यामध्ये एक मुख्य प्रश्न असा आहे की हे जे पाणी पडतं हे पाणी गाळयुक्त असणार आहे का, तर नाही, कारण आपण गाळ या पहिल्या खड्ड्यामध्ये इथं थोपवलेला आहे. इथं गाळ थोपवल्यानंतर जो पाणी आहे थोडंसं गाळ मिश्रित ते पाणी या खड्ड्यातून दुसऱ्या खड्ड्यात येणार, जो की विहिरीजवळचा खड्डा आहे. आणि या खड्ड्यात आल्यानंतर इथं आपण काय केलेलं आहे, विटाचा चुरा आहे, बारीक वाळू आहे, त्यानंतर असं बरंच काही असं गिट्टी वगैरे टाकून हा खड्डा भरलेला आहे. तर याच्यामध्ये पाणी आल्यानंतर तळाशी पाईपच्या माध्यमातून एक फिल्टर होऊन पाणी आपल्या विहिरीत जाणार आहे. तर मित्रांनो, याला पुनर्भरण असं म्हणतात. तर पुनर्भरण कशामुळं करायचं किंवा काय फायदा होतो पुनर्भरण केल्यामुळं, तर मित्रांनो आपल्याला माहीत आहे की दरवर्षी पाण्याची टंचाई असते, आपल्या विहिरीला पाणी राहत नाही. जर हे जर आपण काम आपल्या विहिरीचं पुनर्भरण पावसाळ्यामध्ये केलं तर आपल्या विहिरीला पावसाळ्यामध्ये जे 3 महिने 4 महिने पाऊस पडतो त्या कालावधीमध्ये प्रचंड पाणी या खड्ड्याच्या माध्यमातून फिल्टर होऊन आपल्या विहिरीमध्ये जाईल. आपल्या विहिरीची जी पाणी पातळी आहे ही वाढायला मदत होईल. आणि आता कधी कधी अतिवृष्टी होते, खूप पाऊस येतो, तेव्हा आपल्या विहिरीला धोका होऊ नये म्हणून पहिल्या खड्ड्यातून जेव्हा दुसऱ्या खड्ड्यात पाणी येतं तेव्हा त्याला एक छोटंसं आउटलेट करायचं असतं. जास्तीचं पाणी इकडं आपल्याला या बाहेर काढून द्यायचं असतं आणि ते उताराला निघून जाईल. अशा प्रकारचं जे आपलं सोस खड्डा जो आहे या खड्ड्याच्या माध्यमातून आपण विहीर पुनर्भरण करू शकतो. आता मित्र, हे झालं विहीर पुनर्भरण. ह्या करायला किती खर्च येतो? तर सर्वसामान्यपणे आपल्याला हे जे खड्डे खोदकाम असेल त्यामध्ये खड्डे खोदणे, मजुरी ह्या सर्व कामासाठी आपल्याला एक 10,000 रुपयाची मजुरी मिळते आणि दगड गोटे खरेदी करणं, पाईप खरेदी करणं हे जे काही साहित्य आहे त्यासाठी जवळपास 9,000 रुपये असे एकूण 19,000 रुपयाचं आपल्याला अंदाजपत्रक आहे. आता ही योजना घ्यायची म्हटल्यावर आता लाभ कुठं भेटणार? तर आपल्याला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून रोजगार हमी योजनेत विहीर पुनर्भरण ही तरतूद आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्ज करून ज्या शेतकऱ्याकडे 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे किंवा SC ST जे काही लाभार्थी आहेत हे सर्व लाभार्थ्यांना विहीर पुनर्भरणाचा लाभ मिळतो. सातबारावर विहिरीची नोंद असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे आपण अंदाजपत्रक बघू शकता. यामध्ये जवळपास 10,000 रुपये आपला जो खर्च आहे हा मजुरीसाठी आहे आणि 9,300 रुपये साहित्य. तर एकंदरीत आपलं 19,000 रुपयाचं हे अंदाजपत्रक आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला विहीर पुनर्भरण जर केलं तर आपल्या विहिरी या अशा आपल्याला पाण्याने भरलेल्या दिसतील. ज्या शेतकऱ्याकडे विहीर आहे त्यांनी विहीर पुनर्भरण या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद मित्रांनो.